Wardha जिल्ह्यातील मौजा अल्लीपूर परिसरात शेतकऱ्यांनी शिवशंकर कांबळे ते सुरेश कलोडे यांच्या शेतापर्यंतचा पांधन रस्त्याच्या अयोग्य बांधकामावर आक्षेप घेतला आहे. अंदाजे 2 किलोमीटर लांबीचा हा रस्ता देवडी पुलगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश बकाने यांच्या स्थानीय विकास निधीतून मंजूर करण्यात आला आहे. पांधन रस्त्यांच्या मागणीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य उत्तम ढगे व स्थानिक शेतकऱ्यांनी पाठपुरवठा केला होता. मात्र संबंधित ठेकेदाराने मोजमाप न करता उबडधोबड रस्त्याचे काम सुरू केल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. रस्ता इतका अरुंद केला आहे की भविष्यात वाहतुकीस अडचणी येण्याची शक्यता आहे. हिंगणघाट येथील भूमी अभिलेख कार्यालयाने योग्य मोजणी न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकरी राहुल गंगारेने आपले विचार व्यक्त केले आहेत, ज्यात ते म्हणाले, रस्ता अरुंद झाला आहे, काम सुरू करण्यापूर्वी मोजमाप केलेच गेले नाही, त्यामुळे आम्ही आमदार, जिल्हाधिकारी, तहसीलदार व भूमी अभिलेख कार्यालयाकडे निवेदन दिले आहे. या कामावर शेतकरी राहुल घंगरे, उत्तम ढगे, संजय साठवणे, किशोर निखार, कमलाकर ढोबळे यांनी विधानसभा सदस्य, जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी व भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली. याची मागणी आहे की संपूर्ण मोजमाप करून रस्ता नीट व योग्य रुंदीचा बनवण्यात यावा.
संबंधित ज्या कोणी ठेकेदाराने आहे हे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने केलं आहे. पूर्वेकडील शेतकऱ्यांनी इंचही अतिक्रमण न करता त्यांचे धुरे केले आहे आणि पश्चिमेकडील शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं, त्यांचे धुरे थांबून ठेवून काम केलं गेलं आहे. त्याच्यामुळे काही शेतकऱ्याचे मन दुखावले गेले आहे. माझी शासनाकडे एक मान्यता आहे की जे काम पांधन रस्त्याचं चालू आहे ते पद्धतशीर आणि योग्य पद्धतीने करायला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं आहे त्यांच्या शेताची मोजणी करून हे काम करायला पाहिजे आणि हा जो रस्ता सरळ न जाता जो अतिक्रमणामुळे जो हा रस्ता आडीमोडीचा झाला हा सरळ करून ज्या कोणत्या शेतकऱ्याच्या भावना दुखावल्या गेल्या यांचं निवारण करायला पाहिजे. तसंच या रस्त्यामध्ये जे मटेरियल वापरून राहिले आहे, जे मुरम टाकणे आहे काही आहे, तर हे बाहेरून न आणता इथल्याच बांधीतला मुरम रोडवर टाकून काम केलं जात आहे आणि या कामावर शासनाचं लक्ष केंद्रित होणं जरुरी आहे. काम चांगलं व्हावं आणि योग्य व्हावं, सगळ्या शेतकऱ्याचं समाधान व्हावं, कोणाचे धुरे कापले गेले, कोणाचं अतिक्रमण सोडलं गेलं असं नाही व्हावं, अशा सर्व धोरणं लक्षात घेऊन शासनानं आमच्या शेतकऱ्याची एक विनंती ऐकून हे काम पद्धतशीर आणि योग्य आणि समाधानपूर्वक करून द्यावं अशी आमची विनंती.